दिगंबराई बाधता अवधूताई बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं
तत्त्वमस्यादि लक्षणं
एकं नित्यं नित्यं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं
निराकारं निरंजनं नित्यबोधं
चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुपरं सद्गुरुनाथ महाराज की जय. मायेने विराट विश्व उभारिले, शिव नाम यास ठेविले, शक्ती स्वरूप जाणवले, दोघे एक प्रमाण.
आणि त्या ठिकाणी काय केलं तर मायेने सर्व विश्व विराट विश्व उभारलं आणि त्याचं नाव काय ठेवलं म्हणजे शक्ती नाव ठेवलं, म्हणजे शिव नाव. हा शिव नाव ठेवलं.
शक्ती स्वरूप.
हा शक्ती शिव म्हणून शिव स्वरूप नाव ठेवलं म्हणजे त्याचं.
चैतन्य मायेने काय केले, मूळ बीजापासून प्रमाण काढिले, चार पदार्थ मिश्रित केले, तयापासून पिंड ब्रह्मांड उभारा.
मूळ मायेने काय केलं तर त्या जे पदार्थ होते त्या मूळ पदार्थापासून चार पदार्थ केले आणि त्याच्यामध्ये काय मिश्रित केलं, शक्ती
पिंड ब्रह्मांड उभारा
उभारा केला त्याला.
आपण द्विधा होऊन हिरण्य गर्भ विराट दोन स्थावर जंगम नाव ठेवून उभारीला ब्रह्मांड गोळगा.
हो, त्या ठिकाणी स्थावर आणि जंगम हा दोन नाव ठेवलं आणि ब्रह्मांडाचा गोल उभारा केला आणि आपण त्या ठिकाणी विविध प्रकृतीमध्ये विभाजित झाली माता ते माया आणि हे सर्व काय ब्रह्मांड तिने केलं.
जीवात्मा ठेविला पिंडात, दैवता स्थापिले ब्रह्मांडात, दैवताचा अंश पिंडात पंचविषयात गुंतविले.
आता या जीवाला ठेवलं पिंडामध्ये आणि दैवताला ठेवलं ब्रह्मांडामध्ये. आता जीवाला पिंडात ठेवल्याच्या नंतर या ठाई ठाई दैवताचा अंश स्थापन केला या पिंडामध्ये आणि जीवाला पिंड दिलं आणि दैवताला ब्रह्मांड.
अंड्यामध्ये द्विधा होऊन प्रकृती पुरुष नामा विधान जाण आत्मयासी महातत्व नाव ठेवून खलविद ब्रह्म कथिती.
आता त्या ठिकाणी द्विधा झाली, प्रकृती आणि पुरुष. नटली तर मायाच, पण दोन रूप तिचे बोलण्यामध्ये दोन आले, प्रकृती आणि पुरुष. असं ते नटली आणि आपणच स्वतः तिने सर्व काही रचना केली. म्हणजे
एक आत्मा सर्वाठाये शास्त्रे पुराणी बोलती पाही नाना मतांतरे सर्व हे जाणती महामहासिद्ध साधू.
सगळेच बोलणं आहे, सगळ्याच महा महा मतांतर सिद्ध साधूचं काय म्हणणं आहे, सर्वाठाई एक आत्मा आहे, सर्वाभूती एक आत्मा असं बोलणं आहे. परंतु या ठिकाणी प्रकृती आणि पुरुष हा दोन द्विधा प्रकृती त्या ठिकाणी मायना एक खेळ केला, त्या ठिकाणी रचना रचली आहे.
ज्ञाते क्षर अक्षर याशी म्हणते क्षराक्षराचे मूळ नेनती हे गुण गुह्य ज्ञान भक्ता प्रते वाचे बोलता नयेची.
आणि ज्ञानी आता ते यालाच क्षर आणि क्षर अक्षर क्षर आणि अक्षर असं म्हणतात म्हणले, परंतु खरं तर पाहायला गेलं तर क्षर आणि अक्षराचं जे मूळ आहे ते जाणत नाहीत म्हणले, माहित नाही म्हणले, यालाच क्षर अक्षर म्हणतात म्हणले.
ऐसा कलविद विस्तारे तुझ निरोपिले निर्धारे चैतन्य विस्वरूप झाली करतारे अंड्या पोटी पिंड ब्रह्मांड.
असा आहे खलविदाचा प्रकार, खलविदाचा विस्तार तुला सांगितला म्हणले. आणि चैतन्य मायेनं हे अंड्यापोटी सर्व काही उभारा केला, या ब्रह्मांडाची रचना केली असं या ठिकाणी अल्लमाप्रभू सांगू लागले.
दैवता केले कामारे त्रिभुवन पेट झाले व्यापारी नगरी त्रिगुण बनले कारभारी उत्पत्ती स्थिती संहार.
आता त्या ठिकाणी काय केलं तर दैवता हे कामारी क्रिया, ब्रह्मा विष्णू महादेव इंद्र चंद्र आदी तेहतीस कोटी देवता, क्षीरसागराचा विष्णू असो, चैतन्यापर जेवढ्या देवता आता एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष लाख देवता या सर्वाला कामाला लावलं, या मायेने कामारी केले, याचे कामारी केले म्हणजे
ओंकार ते ब्रह्मस्वरूप एकी त्याचा याचा करुणी साक्षेप तुझे हृदय लाविला ज्ञानदीप आपुली आपण परीक्षा घेई.
ओंकार आहे ते साक्ष स्वरूप आहे आणि तुझ्या हृदयाच्या ठिकाणी दीप लागलाय आणि तू आपलं आपलं साक्ष घे म्हणले, या गोष्टीची परिस्थिती घे, अनुभवाला येऊन अनुभवाला येऊन परिस्थितीला घे म्हणले तू आता.
प्रथम शून्य जाणिले शून्यापासून ओंकार म्हणिजे त्यापासून पन्नास अक्षर मोजिजे पन्नास मात्रा काय काया नाव.
माझा त्या ठिकाणी खरं तर प्रथम शून्य, शून्यापासून ओंकार आणि ओंकारापासून पन्नास मातृका झाल्या म्हणजे, आणि त्या मातृकेपासून काय काय झालं आणि काय काय उत्पन्न झालं ते ऐक म्हणजे.
एका अक्षराचे बारा अर्थ मातृका लावणी केली ग गेले गणित बारा ओंकार स्नेमस्त एकीचे न बसे सुरा.
मग एका अर्थ याचा मातृकेचे बारा अर्थ झाले आणि मग त्याचं गणित केलं, बारा त्र्यान छत्तीस मातृका झाल्या ते सगळ्या एकापासून बारा चार छत्तीस मातृका झाल्या.
जे जे अक्षर बोलावे ते ते ओंकाराचे स्वभावे. पिंड ब्रह्मांड या परीने मावे माया कीर्ती होई करती होई.
आता जे जे अक्षर बोललं ते ते ओंकाराच्या पासाव आहे माया, आणि हे सर्व करती माया, हे सर्व काय माया पासाव आहे. ते सर्व काय आकाराचा जे खेळ झाला आणि हे काही ओंकार आणि मात्रेचा मातृकेचे जे खेळ झाला ते सर्व काही माया पासाव आहे आणि सर्व ओंकारा पासाव आहे. म्हणजे
या परी चातुर्य करून विश्वरूपे केली मांडणी. पिंड ब्रह्मांड उभवणे झाली भक्तारी.
अशा प्रकारानं आपल्या बुद्धीच्या चातुर्यानं पिंडाची आणि ब्रह्मांडाची मांडणी झाली. ब्रह्मांडाची मांडणी केली आणि पिंडाची बी मांडणी केली. पिंडामध्ये जीवाला स्थापन केलं, ब्रह्मांडात देवताला स्थापन केलं. परकर्ती पुरुष अंड्यामध्ये आपणच नटली आणि सर्व देवता कामाला लावली आणि ह्या जीवाच्या माग हा सर्व काही खेळ लावून दिला प्रपंचाचा आणि हे ब्रह्म ब्रह्मांड ब्रह्मज्ञान हे सर्व काही जगाला प्रसिद्ध झालं. म्हणजे
याचा सांगितला विस्तारे वेदांती याचे गुह्य सारे. जैसे धातू माझी सुवर्ण थोर त्या प्रकारे जाणजी.
आता याच्यामध्ये वेदांतामध्ये याचा बकळ प्रकार सांगितला म्हणजे पण सांगायला काय खूप प्रकार झाले. एक गहू प्रकार बहु उदाहरण द्या झालं तर म्हणजे सोनं राहते एकच, पण त्या सोन्यापासून नाना प्रकारचे अलंकार जम होतात. त्याच्यापासून पोत होते, मणी होते, नथ होते, बुगडी होते, त्याच्यापासून काय मुद्या होतात, झुमके होतात, काय कडे होतात, अनेक नावाचे सनग होतात. हाय काय सोनं, तसं सर्व काही झालं म्हणजे या ब्रह्मांडाची रचना अनेक एकापासून अनेक झालं म्हणजे.
हे क्षर अक्षराचे मूळ जाणावे व्याकरणामध्ये सार पाहावे. आपुले आपण अनुभवावे ज्ञानदृष्टी करून या.
आणि हेच क्षर अक्षराचं मूळ बघा म्हणजे आणि आपल्या आपण ज्ञान दृष्टीने ओळखून घ्या बाबा. म्हणजे क्षर काला म्हणा आणि अक्षर काला म्हणा हे ओळखून घ्या. म्हणजे क्षर आहे ते पहिलं आहे ओंकार आणि अक्षर सर्व पसारा झाला, ब्रह्मांड गोळ झाला सगळं अक्षरापासून आकाराला आलं, त्याला अक्षर म्हणावं. आणि जे निराकारात होतं ते अक्षर आणि ते पर अशा रीतीने ते झालं म्हणजे.
आता सांगू अंकाचे मुळे शून्यापासून माया केवळ. दोघा मिळून शिवशक्तीचा मेळ या नाव एकांक.
आता या ठिकाणी शून्यापासून अंक झाला आणि अंकापासून माया झाली आणि दोघापासून मेळ झाला शिव आणि शक्तीचा, या ठिकाणी दोघाचा मेळ झाला म्हणजे.
ऐसे महामायेचे लागव जाणे मग विश्वरूपे केले मंथन. पिंड ब्रह्मांडीचे दश शून्य प्रमाण या नाव दहा अंक जाणजी.
आता या ठिकाणी काय झालं, झाल्यावर या अंकाचा मेळ लावून सनी पिंड ब्रह्मांड ही रचना तर झाली, ईश्वरूपाने याचं मंथन केलं, मग त्या ठिकाणी दहा अंकाचा मेळ बसला. म्हणजे आता एक शून्य होता, एक अंक दिला इकडे, एक शून्य दहा, असं दहा गणित आलं ते.
ऐसे दस दस करिता शंभर होती तत्वता या पुरी आर्बुज निर्बुज गणता आहे विश्वरूपाचे लाघव.
आता असे दहा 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 शंभर झाले. असंच याच्या पुढे जसे जसे शून्य वाढले तसं मग आरभुज निर्भुजाची गणना झाली. हे सर्व खेळ ईश्वरूपाने केला. म्हणजे
ऐसे अनंत ब्रह्मांड विश्वरूप करी घरामोड घरामोड करी उदंड हे माया हे माया सर्व पाकांड याशी भुलले सर्व जग.
असं हे घडामोड उदंड अनंत ब्रह्मांड झाली. किती काळ प्रळय झाला, किती वेळेस रचना झाली, अनंत ब्रह्मांडाची रचना झाली. हे सर्व मायापासून उद्भव आहे आणि असा हे सर्व भर उभारा खेळ ईश्वरूप सर्व काही चालवतो. म्हणजे
ऐसे अनंत ब्रह्मांड विश्वरूपे ऐसे अनंत ब्रह्मांड विश्वरूपे करी घरामोड परीन जाणती मुड माझे भक्त भक्ता वाचून.
मग असे अनंत ब्रह्मांडाची घडामोडी स्वरूप करते. परीक या गोष्टीचं ज्ञान नाही म्हणजे जो कोणी माझा भक्त आहे त्याला समजत, इतरालाही समजत नाही बापा. म्हणजे
ऐसे कुणी शिष्य रावे धन्य माझी पूर्व ठेव म्हणून भेटले सद्गुरु राव देव भाग्याची सीमा नसे नसे.
मग आता या ठिकाणी आपल्याला धन्यता मानून घेऊ लागला चेन बसवा की कृपा करून माझ्या भाग्याला काय देवा, म्हणजे भाग्याची काहीतरी पूर्वीचं पूर्व संचित पुण्य होतं म्हणून मला तुमची भेटी झाली आणि ह्या तुमच्या वाणीतून मला हे ज्ञान प्राप्त झालं, असं ते धन्यता मानू लागले.
ही जगाशी न कळे निज खुन स्वामीने दाविले अनुभवून म्हणून घातले लोटांगण चरण कमळावरी पैया.
हे जे निज खून आहे, हे जे ज्ञान आहे, हे जगाला कळत नाही, पण स्वामीने कृपा करून मला हे सर्व काही सांगितलं म्हणून त्या ठिकाणी भावपूर्वक चरणाला लोटांगण घालू लागला चेन बसवा.
म्हणे भला रे भला भक्त सज्ञाने उचलून धरिले पोटाशी दान प्रेमे दिले आलिंगन सन्मुख बैसविले सावध करून या.
भला रे भला म्हणले आणि मग त्याला सावधान सावध केलं आणि आपल्या हृदयाच्या ठिकाणी पोटाला आलिंगन देऊन त्याला सन्मुख आपल्या जवळ बशील हात त्याच्या पाठीवर कुरवाळला. देवानं प्रेमानं आलिंगन दिलं आणि त्याला समोर बसवलं.
मस्तके हस्त ठेवून कपाळावरील भागे रेखा पूर्ण चरणांगुष्ठे पासून टाकिले जाना सती सती.
आता पायाच्या अंगठापासून कपाळापर्यंत त्याचं जे काही भाग्यरेखा कोणत्या दूर रेखा असतील ते सर्व काही कर्मलेखा पुसून टाकला देवा. आणि त्याला काय केलं तर सगळं भाग्यवान केलं. याच्या मागेला जो काही कर्मरेखा होता ते नाहीसा केला,
संचित क्रिया मान प्रारब्धे हे तीन कर्माती आघादे या त्रिविध सकळाचा संबंध सद्गुरुनाथे तोडिले.
सगळं तोडून टाकून दिला. संचित क्रिया जे काय आहे हा संचित क्रियामान प्रारब्ध आपण जे म्हणतो, म्हणताळे माग केलेल्या पुण्याचं संचित आणि क्रियामान म्हणजे चालू असलेले कर्म, त्या दोन्हीचं असलेले काही फळ, या दोन्ही तिन्हीची गोष्टीचा जो मेळ आहे ते सर्व काही पुसून टाकून दिला देवानं, म्हणजे याचं काही ठेवलं नाही.
क्रियामान प्रारब्ध संचित क्रियामान प्रारब्ध सगळं तोडले. या त्रिविध कर्माची गती हरिहर मालिका न चुकती, कृपा दृष्टीने पाहता सद्गुरु मृते क्षणा माझी दूर केली.
आता हे तिन्ही कर्माची गती तर ब्रह्मदिकाला चुकत नाही, म्हणजे संचित क्रियामान प्रारब्ध जे आहे याची गती चुकल्याशिवाय जे भोगावच लागते, जे कर्म केले त्याचं फळ भोगावच लागते. मग हे हरिहराला चुकत नाही म्हणजे मग मनुष्याला काय चुकते, परंतु ईश्वराची प्राप्ती झाली आणि या तिन्ही कर्माची गती खुंटीत झाली, प्रभूने ते सगळं काही पुसून टाकले होते.
अनेक दुसरे सिद्ध लक्षण दस उपदेशिले जाण, ऐसेच न बसवा लागून सिद्ध स्वामीने गा.
आता आणि पुढे दहा सिद्धाचे लक्षण सांगितले. सिद्धाचं लक्षण काय ते दहा लक्षण सिद्धाचे सांगितले. अशा प्रकारानं चिन्ह बसवाला देवानं बोध केला. म्हणजे
क्रोध वैराग्य इंद्रिय दमन क्षमा शांती कृपा समान, निर्लोभ दाता भय शोकमान ही दस लक्षणे जाणजी.
सिद्धाचे कोणते लक्षण आता? तर क्रोध, क्रोध क्रोध नाही, क्रोध वैराग्य इंद्रिय दमन मोह क्षमा शांती कृपा आणि निर्लोभ
क्रोध वैराग्य इंद्रिय दमन क्षमा शांती कृपा समान निर्लोभ दाता भय शोक मान.
भय शोकमान या सगळ्या गोष्टी ज्याच्याकडं त्याला भय नाही, त्याला शोक नाही, त्याच्याकडं कोण कोणत्याच प्रकारची उपाधी नाही, असा उपाधी रहित असणारा तो दश लक्षणाने युक्त निर्भय अभय असणारा तो सद्गुरू सिद्धाचं वर्णन आहे. म्हणजे ते दहा गुण त्याचे सांगितले.
सद्गुरु कृपा होता जाणे अष्टपास गेले तुटून, अंगी रोमांच उठले पूर्ण अष्टभाव दाटली.
आता सद्गुरूची कृपा झाली, जे काही आता अष्टपास होते ते नाहीसे होऊन गेले. सर्वपर्यंत सद्गुरूची कृपा दाटली आणि रोमांच दाटले, गदगदित कंठ झाला आणि असा भावपूर्ण मग त्या ठिकाणी प्रेम अश्रू त्याच्या डोळ्याला येऊ लागले. अशी त्याची चिन्हबसवाची अवस्था झाली.
मी तोपणाचे झाले बोळवण हरपले देहे भान, समाधी लागली विकल्प जाण वाचे शब्द न फुटेची.
काय बोलावं, काही शब्द फुटेना गेला. मी आणि तू हा मितूपणा आहे, मी तू म्हणायचे, या दोन्हीतला जो काय भेद आहे ते भेद निघून गेला. अभेदवरती त्या ठिकाणी झाले, मितूपणाची बोळवण झाली. काय बोलावं हा शब्द त्याला फुटना गेला. अशा अवस्थेमध्ये चिन्हबसवा समाधिस्थ झाला.
त्या समाधीचे सुख सांगता वाचेशी नये बोलता, शिष्याने सद्गुरुनाथा त्याचा अनुभव तेची जाणी.
अशा त्या समाधीचं वर्णन काय करावं म्हणजे त्याचं काय सुख सांगावं या वाचन बोलता येत नाही. त्या समाधीचा अनुभव ते शिष्य आणि गुरु ते दोघं जाणून, इतराला त्याचं काही सांगता येत नाही. म्हणजे बिना अनुभव आहे त्यालाच कळते, इतराला सांगायत नाही.
श्रोते कावे सावचिते मणिपूर देश स्वात्म नगरात शेनबसवाचे अंतर्ग्रात प्रभू उपदेशिले त्रिवर्गाशी.
नगर कोणता? मणिपूर. स्वात्म
नगर मणिपूर देश होय, स्वात्मनगर होय, चैनबसवाचे अंतर्ग्रात
देश, स्वात्मनगर, चेन चेन बसवाच्या अंतर्ग्रहामध्ये हा सर्व काही उपदेश केला म्हणजे पाहत असा आहे.
तिघाला तिघाला
आणि ते गाणं
चैनबसवाची समाधी अखंड अभंग पावनी बसवेश्वर सिद्धेश्वर होती दंग, म्हणती चैनबसवाचे धन्य भाग्य आनंदन समावे हृदयाशी.
आता त्या चेन बसवाची समाधी पाहून त्या ठिकाणी आलमा प्रभू आणि सिद्धे सिद्ध स्वामी बसवना हे दंग होऊन गेले. काय याचं भाग्य बाबा म्हणले आणि सर्व चकित होऊन गेले.
सद्गुरुने भक्तीचा भाव पावन कृपास्त मस्तकी ठेवून समाधी केली विसर्जन सन्मुख बैसविले भक्ताशी.
मग त्याचा असा भाव पाहून, त्याची अशी अवस्था पाहून समाधीतून त्याला विसर्जित केलं, म्हणजे सावध केलं. समाधीतून त्याला सावध केलं, मस्तकावर हात ठेवला आणि काय म्हणू लागले सद्गुरू.
भक्त विनवे प्रभूसे जय जय निरोपिले दासाशी, एक संशयाला मनाशी ते स्वामी निरोपाय.
त्या ठिकाणी चेन बसवा पुन्हा देवाला विनंती करू लागला हात जोडून, जे जे देवा तुम्ही सांगितला ते माझ्या सर्व परिचितीला आलं, परंतु एक माझा संशय उरला म्हणले आणि ते संशय मनात ज्याच्या ते शंका जे प्रश्न पुसण्याची राहिली उरी ते देवाला विचारू लागला.
सनबसवा करे विनंती प्रळय सांगा मज प्रती, ये लोकाचा कोण्या कोण्या रीते परलोकीचा तो कैसा,
चेन बसवा देवाला हात जोडून म्हणतात, देवा प्रळय प्रळय म्हणतात, परंतु प्रळय किती आता या लोकीचा किती आहे, परलोकीचा कोणता आहे आणि दैवता आहे जे आता त्या ब्रह्मांडाचा प्रळय कसा आहे, या प्रळयाचं गणित आणि प्रळयाची कशी आहे ते सर्व काही सांगा म्हणले कृपा करून.
कोठून तो मोजावा कैशा रीती ओळखावा, एवढा संशय निरसावा प्र अपराध क्षमा करून.
आणि त्या प्रळय आपण म्हणता, आपण प्रळय कुठून मोजावा आणि कुठून त्याला रक्षा, त्याला काय त्याचा हिशोब आहे प्रळयाचा, काय मनुष्याच्या देहापासून मोजावं त्याला, काय कर्मभूमीचा म्हणावं, काय ब्रह्मांडाचा म्हणावं, कोणता प्रळय नित्य प्रळय, त्याचे प्रळयाचे नाव आहेत ते कृपा करून मला सविस्तर त्या प्रळयाचे विश्लेषण करून सांगा देवा म्हणून.
आला महाप्रभू बोलते जाण अध्याय होत आहे पूर्ण, पुढील प्रसंगी तुझा प्रश्न निरोपील तुझ लागी.
आता हे जे प्रळय किती आहात आणि प्रळयाचं काय आहे आणि प्रळय काला म्हणावं आणि त्या प्रळयाला कसं ओळखावं, कुठून मोजावं, म्हणून हा प्रश्न केल्याच्या नंतर आलमा प्रभू देव म्हणतात की बाबा हा आता अध्याय या ठिकाणी पूर्ण होत आहे म्हणले, संपलेला आहे आणि तू जे प्रश्न पुसलास ते पुढच्या भागामध्ये तुला मी त्याचं उत्तर देईन असं सद्गुरू म्हणू लागले.
गुरुदास विनवे श्रोते आसे, किती वर्णू माझ्या भाग्यासी, जेणे केल्या उपकाराच्या राशी काय हो उतराई.
आता गुरुदास काय म्हणतात तर मग खरोखरच म्हणले माझ्या भाग्याचं वर्णन करता येत नाही आणि काय परम भाग्य म्हणावं, उपकाराच्या राशी केल्या देवानं माझ्यावर आणि मला भाग्य आहे म्हणूनच मला ईश्वराची प्राप्ती झाली असं ते स्वतःला म्हणून घेऊ लागले. वा काहीतरी पूर्वीचं संचित आहे खरं म्हणून सद्गुरूची आम्हाला भेटी झाली असं ते आपल्या आपल्या मनाला भावू लागले.
तन मन धन आधीच केले अर्पण, तर तीही घेतले हिरोन, आता स्वामी से जाण कोण्या परी व्हावे उतराई.
आणि आता याच्या मोबदल्यात देवाला काय देवा म्हणले. आता गुरुला देवा काय, गुरुला आपण गुरु करते वेळेस काय केलं, तन मन धन सद्गुरूचे अर्पण केलं होतं. तो केलं म्हणून काय आपण सोडून दिलं नाही, सगळं घेतलं हिसकावून म्हणले आपण. आता दुसरा कोणता पदार्थ देवा म्हणले आपल्याकडे काय तन मन धन गुरुला तर दिलेला आहे, हिसकावून घेतलंय, आता कोण बोलायला जागा नाही, आता काय बोलावं म्हणले, शब्द नाही उरी नाही म्हणले आता काय.
सद्गुरु सेव उत्तीर्णता होन, वस्तू न दिशे अनंत ब्रह्मांडा लागून, म्हणून अखंड नाम स्मरण करावे सर्व काळी.
आता सद्गुरूचा उपकार फेडण्यासाठी अनंत ब्रह्मांडामध्ये कोणती वस्तू नाही म्हणले त्याला द्यायला मोबदल्यात. आता एकच म्हणले काय पर्याय आहे तर म्हणले अखंड सद्गुरून दिलेल्या नामाचं स्मरण करावं, याच्याशिवाय काही नाही म्हणले. आता
मनुष्य जन्माशी येऊन जो सवित न करी पुढे आपण, तो नागवला सर्वस्वी पूर्ण व्यर्थ आयुष्य गमाविले.
खरं तर म्हणजे मनुष्य चौऱ्याऐंशी लाख योनी फिरा फिरून मानव देह मिळाल्याच्या नंतर मनुष्य जन्माला येऊन जे कोणी नर आपल्या जीवाचं हित करून घेत नाही आणि ज्याला सोयीत गमावली तर त्याच्यासारखा मूर्ख, त्याच्यासारखा गंवार दुसरा कोण नाही म्हणजे त्याला मूर्ख म्हणावं म्हणजे.
जो गुरु भक्तीशी लागला तो पुरुषाती मान्य झाला, शास्त्रे पुराणे वर्णिती त्याला कीर्ती त्याची अमरी.
आणि मनुष्य जन्माला येऊन जे कोणी गुरुभक्तीला लागला त्याला शास्त्र पुराण वर्णन त्याचं वर्णन करतात म्हणजे त्याची कीर्ती पुराणाला लागून जाते आणि शेवटी सद्गुरूची प्रसाद होते, पण देवी देवता तर वर्णन करतील पण शास्त्र पुराण त्याचं वर्णन करतात आणि त्याची कीर्ती पुराण राहते. का तर किती अनंत भक्ताची कीर्ती आजही पुराणाला आहे. ज्याने ज्याने सद्गुरूची भक्ती केली आणि जे परमपदाला पावले, ज्याचे ज्या परमेश्वराची ज्याला ज्याला भेट झाली त्याची त्याची कीर्ती आजही पुराणाला आहे. तशी कीर्ती राहते म्हणजे त्याची.
सिद्धमुनी प्रसाद सारे गुरुदास बोलिला हा विचारे, सेन विश्वासी सांगितला ज्ञान सारे निरोपिला अध्यायी.
आता हे सर्व काही ज्ञानाचा बोध आहे. या अध्यायामध्ये चेन बसवाला सद्गुरूने सांगितलं.
इति श्री परमोक्ष सिद्धांत प्रबोध श्री नामधारक संवादे विसावा अध्याय निबंध बोलिला चेन बसवासी सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती गाती आनंद गर्जती आनंदाचा मेळा
आनंद मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार
पराहून पर
माया चैतन्य रचला संसार
पिंडया ब्रह्मांड अवघा विलाकारे जय देव जय देव.
कलवित ब्रह्मा माईक सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्माराम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
शरण आत्माराम शरण सद्गुरु स्वरूपा
सकळ जीवाचा साक्षी
प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
दत्त सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
आत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरुदेव दत्त
जगमित्र बाबा की जय. दत्ता
दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा देता.